शिरसगाव रोडवरील वडाळी नजीक सुतळे वस्तीवर खंडेराव महाराज यांची पालखी मिरवणूक सोहळा अमाप उत्साहात साजरा झाला. खंडेराव महाराज की जय च्या जयघोषात श्री खंडेराव महाराजांची पालखी निघाली होती. अमावस्येनिमित्त श्री मार्तंड मल्हार खंडेराव महाराज सायंकाळी 5 वाजता पालखी सवाद्य निघाली.
बोल खंडेराव महाराज की.
आणि गावातून मार्तंड मल्हारी पालखी अक्षय महाराज सुतळे यांच्या निवासस्थानी मिरवणूक येऊन पोचली. नंतर वडाळी नजीक सुतळे वस्ती शिरसगाव रोडवर सर्व भक्त परिवार या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहून मार्तंड भैरवाचा अक्षय महाराज मल्हारी मार्तंड आशीर्वादानं तसेच सर्व मित्रपरिवार आणि सर्व भक्त परिवार त्या ठिकाणी गाव मिरवणूक झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या पार्श्वभूमीवर सर्वत्र मल्हारी मार्तंडचा गजर आसमंतात गुंजत होता. महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम भक्त परिवाराच्या उपस्थितीमध्ये पार पडला. गावातील भक्त परिवाराच्या उपस्थितीत महाराज अक्षय महाराज सुतळे यांच्यासह भाविकांनी पालखीचा आनंद घेतला. तशीच मार्तंड मल्हारीची देवाची काळजी देखील मिरवणूक सर्व भाविक भक्त मोठ्या उत्साहात काठी नाचवत वाजत गाजत अक्षय महाराजांच्या निवासस्थानी आणली होती. यानिमित्त रात्रभर जागरणाचा कार्यक्रम आणि त्यानंतर लंगर देखील लावण्यात आला होता. अक्षय महाराज लंगर तोडताना मल्हारी मार्तंड गजरामध्ये लंगर तोडताना दिसून आले. वडाळी नजीक आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ सर्वांनी अक्षय महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी गर्दी केली होती आणि निफाड तालुक्यामधलं गंगेच्या बाजूला असलेलं गाव मल्हारी मार्तंडाचा भंडाऱ्याचा गावातून उधळण झाली आणि डीजेच्या आणि सडा रांगोळीनं गाव सजून गेलं होतं. सर्वत्र येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी मार्तंडाचा गजर करण्यात आला. गावातले भाविक भक्त या ठिकाणी तल्लीन झाले होते. रानमाळ्यातील वस्ती असताना देखील अक्षय महाराज यांच्या प्रेमापोटी मल्हारी मार्तंडाच्या आणि कृपा आशीर्वादानं पावन झालेली भूमी असा गजर करून अक्षय महाराजांचे भाविक भक्त आणि भक्त परिवार या ठिकाणी कार्यक्रमात तल्लीन झाले होते. यावेळी सर्व पै पाहुणे उपस्थित राहून त्यांनी महाराजांच्या सानिध्याचा जागरण गोंधळाचा लाभ घेतला. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.